CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बरडशेवाळा येथे सामाजिक उपक्रम राबवत केली अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी. रक्तदान करणे ही काळाची गरज आहे, तालुका आरोग्य अधिकारी संजय मुरमुरे. हदगाव तालुक्यातील बरडशेवाळा येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती प्राथमिक आरोग्य केंद्र बरडशेवाळा येथे साजरी करण्यात आली. या जयंतीमध्ये सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. 10वी 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला तालुक्याचे तालुका आरोग्य अधिकारी संजय मुरमुरे, मनाठा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत, पुणे विस्तार अधिकारी सावंत, हदगाव तहसीलचे नायब तहसीलदार मुंजाजी काकडे व इतर शासकीय कर्मचारी, अधिकारी व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News प्रतिनिधी शिवाजी खुणे, हदगाव.
खरं तर हा चांगला प्रश्न तुम्ही उपस्थित केला. आपण आज बऱ्याच जयंत्या डीजे, फटाके वगैरे वाजून साजऱ्या करतो, परंतु जे काही आपले थोर पुरुष आहेत त्यांचे विचार आपण आचरणात आणावे आणि त्या विचारांचा प्रसार व्हावा हे या जयंतीचं मुख्य हेतू असायला पाहिजे. आणि रक्तदानासारखं काम जर काय करून आपण जयंती साजरी करत असेल तर नक्कीच ते वाखण्याजोगतं काम आहे असं मला म्हणावंसं वाटतंय.
रक्तदान शिबिर सुद्धा आयोजित केलं. रक्तदान केलं, काय?
रक्तदान नेहमीच आपण ऐकतो, सर्व श्रेष्ठ दानापैकी रक्तदान एक श्रेष्ठ दान आहे. आज बरडशेवाळा हदगाव तालुक्यातील नेहमीप्रमाणे उल्लेखनीय चांगली कामगिरी करतात सर्व समाजसेवक. त्याप्रमाणे आज त्यांनी असा कार्यक्रम ठेवला अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त, त्यांचं अभिनंदन. आणि हे रक्तदान जे झालेलं आहे, रक्तदानाची काळाची गरज आहे. पोलीस म्हणून सांगण्याऐवजी बाहेर रक्त सांडण्याऐवजी लोकांनी असं रक्त देऊन आपल्या दुसऱ्याचं जीवन वाचवण्याचा प्रयत्न करावा आणि हे असेच कार्यक्रम बरडशेवाळा येथे होत जावो. मी यांना याबाबत शुभेच्छा देतो.
आज प्राथमिक आरोग्य केंद्र बरडशेवाळा येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त साई प्रसाद संस्था आणि आमच्या निमडगेताई यांच्या संयुक्त विद्यमानाने प्राथमिक आरोग्य केंद्र बरडशेवाळा येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलं. या रक्तामुळे बऱ्याच गरजू लोकांचे प्राण वाचतात, हे एक त्याच्यातलं एक महत्त्वाचं उद्देश आहे. आणि साई प्रसाद संस्थेने या रक्तदानाचं जे औचित्य घडून आणलं ते खरोखरच अनमोल आहे. यापुढे सुद्धा या साईप्रसाद संस्थेमार्फत बरडशेवाळा परिसरामध्ये अनेक चांगले उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत. आजच्या दिवशी जे काय कर्तव्यदक्ष अधिकारी आणि नव्याने इथं रुजू झालेले कर्मचारी, इथून बदलून गेलेले कर्मचारी यांचा त्यांनी मान सन्मान केला. या आज पावनदिनी हे रक्तदान शिबिर आयोजित करून एक मोलाचं काम या साईप्रसाद संस्थेनं निमडगेताई आणि आमचे दहीभाते यांनी हे घडवून आणलंय. त्याच्याबद्दल मी सगळ्यांना अभिनंदन देऊ इच्छितो.